मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Mahavitaran मार्फत Wardha विभागांतर्गत कार्यक्षेत्रांतर्गत रहिवासी असलेल्या उमेदवारांसाठी एका वर्षाच्या कालावधीसाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे Wardha जिल्ह्यातील रहिवासी असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचा नाही. यामध्ये दिनांक 10 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट ID आहे E05202702796. यावरती तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं आहे. आता आपण जाणून घेऊया पदांचा तपशील. तर मित्रांनो, यामध्ये इलेक्ट्रिशियनची 22 जागा आहे आणि कोपा पदाच्या 12 रिक्त जागा आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता 10वी पास तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून संबंधित ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. अप्रेंटिसचा कालावधी हा एका वर्षाचा राहील. यामध्ये उमेदवार जो आहे हा Mahavitaran Wardha विभाग यांच्या कार्यक्षेत्रांतर्गत रहिवासी असला पाहिजे, ज्यामध्ये Wardha आहे, देवळी आहे, सेलू आहे या तालुक्याअंतर्गत किंवा या ठिकाणाअंतर्गत जे आहे हा रहिवासी असला पाहिजे. उमेदवाराकडे Wardha जिल्ह्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. हे झाल्यानंतर तुम्ही ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर जे आहे तुमची जी निवड आहे ही तशी केली जाणार नाही. त्यामध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा हा अर्ज नेऊन देणे गरजेचं राहील. सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, तुमची निवड जी आहे ही 10वी आणि ITIच्या सरासरी गुणांच्या टक्केवारीच्या आधारे करण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे उमेदवारांना 14 नोव्हेंबर 2025पर्यंत खालील प्रकारची कागदपत्रे जे आहे संबंधित ठिकाणी नेऊन देणे गरजेचं आहे, ज्यामध्ये 10वीची गुणपत्रिका, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, ITIची गुणपत्रिका, ITIचे जे काही सर्टिफिकेट्स असते ते, त्यानंतर तुम्ही जे काही कास्ट कॅटेगरीमधून अर्ज करत असाल तर त्याचं कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर डोमेसाईलची सर्टिफिकेटची झेरॉक्स, ह्या सर्व झेरॉक्स प्रती तुम्हाला अटॅस्टेड म्हणजे स्वतःच्या साईन करून तेथे सादर करणे गरजेचं राहील. ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रतसुद्धा सादर करावी लागेल. यामध्ये जे आहे तुम्हाला खालील पत्त्यावरती अर्ज नेऊन देणे गरजेचं राहील, ज्यामध्ये कार्यकारी अभियंता, Mahavitaran कंपनी मर्यादित, संवसू विभाग, प्रशासकीय इमारत, बोरगाव नाका, Wardha, तालुका Wardha, जिल्हा Wardha या ठिकाणी जे आहे तुम्हाला नेऊन देणे गरजेचं राहील. जे काही उमेदवार निवड झालेले राहतील त्यांना 26 नोव्हेंबर 2025 रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाईल. सकाळी 11 वाजता त्यांना हजर राहावं लागेल. तर त्यांना जे आहे त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्याच्या झेरॉक्स प्रतीचा एक बंच घेऊन तेथे हजर राहणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे जे आहे Mahavitaran मार्फत Wardha जिल्ह्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी अप्लायची लिंक जी आहे ही अजून ॲक्टिवेट झाली नाही. लिंक ॲक्टिवेट झाल्यानंतर खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, तिथे अपडेट करून देईल, तिथून तुम्ही अप्लायसुद्धा करू शकाल. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.